आमच्या शहर प्रमुखांच्या विनंतीने आणि आमच्या गटनेते श्रीधरजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांना जय महाराष्ट्र. आता आपण थोडंसं आवाज द्यायचा आहे. वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराजांचा जय भवानी, जय भवानी, हर हर. आज जमलेल्या माझ्या माता भगिनींनो, इथे सर्व जमले ते माझ्या माता भगिनी आहेत. सर, इथे आपल्याला सांगू इच्छितो की चर्चा तर भरपूर होणार आहे, पण आज इथे जे उपस्थित आहेत ते hundred percent original original voter आहे. कुठूनही बाहेरचे लोक देऊन घेऊन आणलेले नाही. इथे सर्व गांधीनगर तसेच सर्वोदयनगर तसेच आमच्या कनेक्ट असलेल्या अंबामाता मंदिर ते महावीर नगर, रंजन सोसायटीच्या भरपूर महिला भगिनी, दत्त चौक, खाऊगल्ली परिसर येथून सगळे उपस्थित असलेल्या सर्व माझ्या माता भगिनींना राजन चव्हाण यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक. आज आपण इथे जमलो आहोत. आपण काय म्हणतोय तर ज्या ज्या वेळेस कटुप्रसंग येतात, जो कोण धावून येतो ती शिवसेना असते आणि शिवसेनेचे विचार असतात. वामनजी म्हात्रे साहेब, आपण भरपूर पक्ष प्रवेश घेता आणि खरोखर बरंच वळगणं असतात, पण तुम्हाला खरं सांगू का, आपल्या कार्याला सलाम आहे सगळ्यांचं. आणि आपल्याला आम्ही जेव्हा प्रचाराला जातो ना त्या त्यावेळेस साहेबांची आम्हाला भेट घेतील का, वेळ मिळेल का, आम्हाला संघटनेमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायचंय, ही भावना कुठं मॅनेज करून नसते हो. उड्या मारणारे इकडनं तिकडनं लाख असतील, पण स्वाभिमान जपून शिवसेनेत काम करण्यासाठी आपल्या पाठीमागे भरपूर रिंग आहे हे समजणार नाही. मोठे प्रवेश होत असतील हो, पण जनमानसाचा जेव्हा प्रवेश होतो ना तो निष्ठेने होतो, पराकाष्ठाने होतो. आणि शिवसेनेच्या ज्या भगवा झेंड्याची जी साक्ष आहे ती सगळ्यांना हातात घेऊशी वाटते.
पाटील साहेब, आज आपण इथे आलात तो तुमचं पण आम्हाला विचार मार्गात आहे, पण आमच्या वार्डाची परिस्थिती तुम्हाला सांगणं योग्य आहे, कारण तुम्ही तुमचं नियोजन इथे ठरलेलं असतं. प्रकाशजी टांसाळकर हे माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांचं पण इथे योगदान आहे. आणि सर्व लोकांचं म्हणायला गेलो तर आज आपण सगळे माय भगिनी इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहात. आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार मीनाताई ठाक मीनाताई म्हात्रे, आमची माझी बहीण, जेणे भाऊबीजेच्या दिवशी भावाला ओवाळलंय आणि त्यांना आम्ही साक्ष दिलेली आहे की ताई एक नंबरची वोटिंग पहिले तुला. ती भाऊबीज भेट असेल, नात्याचं बंधन आहे, दरवर्षी तुला भाऊबीजेला भावाला शोधायलाच लागणार, हे लक्षात घे. ही भावनिक भेट आहे. आणि तुम्हाला सांगतोय, तुम्ही मला ओवाळलंय, तुमची पाच वर्ष जी कामं असतील, छोटी मोठी मोठी कोणी पण असू द्या, तुम्ही ह्या भावाला ओवाळलंय तर विसरू नका, तुम्ही विसरणाऱ्या नाहीयेत. आज प्रत्यक्षात बघितलं साहेब, फार मोठं वादळ झालं, फार मोठी आमिषे दाखवली गेली बहिणींना, आम्ही येणार आहे, आम्हाला तुम्ही ओवाळा. अहो, ओवाळण्यासारखं तुम्ही काय केलंय वार्डामध्ये? काय केलंय? तर फक्त फक्त ज्या ज्या वेळेस कार्यक्रम लागले की हजार पाचशे रुपयांनी माझ्या बहिणींची बोलवण केलेली आहे. आणि येत्या ह्या दहा वर्षामध्ये लक्षात घ्या, पाच वर्ष जी व्यक्ती निवडून आली, किती वर्ष? पाच वर्ष निवडून आली, त्या व्यक्तीला ऑटोमॅटिक न लढवता दहा वर्ष मिळाले तुमच्यामध्ये. किती वर्ष मिळाली? दहा वर्ष. तर दहा वर्षामध्ये या वार्डाचा विकास आज सगळ्या माय भगिनी विचारत आहेत. ज्यावेळेस आम्ही भाऊबीजीला एकत्र आलो त्या त्यावेळेस या भगिनींनी शपथ घेतली, बंधू आज तुम्ही विजयी होणार म्हणजे होणार, आम्ही कुठल्या आमिषाला बळी पडणार नाही. गांधीनगर जरी गरीब असला तरी गरीबाला विकत घेण्याची हिंमत या दोन बंगल्यावाल्यांमध्ये कदाचित नसेल. सोन्याचे चमचे आलेले आहेत, ते सोन्याचे चमचे मोडून बिडून खाऊन पिऊन त्यांना पाठवून द्या देणार आहोत, तुम्ही भीती घेऊ नका. आज वार्डाची परिस्थिती बोलताना बोलताना आम्हाला सांगू अशी वाटते. इथं आमचे अनिल तेटे आहेत, नेहमीच सांगतात, बंधू विकासाची दिशा काय आहे, विसा विकासाची व्याख्या काय आहे? विकासाची व्याख्या आहे एक चपटी आणि पाचशे. हे सरळ सरळ बोलणारा व्यक्ती आहे. आज इथे तरुण जमा झालेत ना, त्यांनी यात पेटले पेटलेले आहेत. या गोष्टीवरती बोलवून करू नका. आणि बोलणारा व्यक्ती कोण आहे तुम्हाला पण माहिती आहे. ही व्यक्ती तुमच्यासाठी काय म्हणतोय, काही नाही. आज या तरुणांनी एक वेळ गैरसमजातून निर्णय वेगळा घेतला होता, पण आज त्या समज समजून त्यांनी घेतला आहे. आज पप्पू जवळे इथे असेल, म्हणजे विनायक जवळ जवळेकर इथे असेल, नरेंद्र बाबू गायकर असतील, ज्यांनी शिवसेनेची मुहूर्तमेढ या वार्डामध्ये दोन वेळा इलेक्शन लढलेले आहेत, ते त्यांचा आज आशीर्वाद गांधीनगर परिवाराने, सर्वोदयनगर परिवाराने एक मताने निर्णय घेतला आहे की आम्ही जाहीर पाठिंबा जाहीर इथे केला आहे.
अशा या इलेक्शनच्या पिरियडमध्ये साहेब आपल्याकडे जाहीर प्रवेश करताना कुठलाही कंडिशन तुमच्याकडे टाकलेली नाही. पण साहेब सगळीकडे फिरा, मी गटनेत्यांना सांगेन साहेब सगळीकडे फिरा, सगळीकडे पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात तांत्रिक पाण्याचा प्रश्न. गांधीनगरमध्ये आमच्या रामभाऊंनी एवढं मेहनत घेतली तर त्यांना काय मिळालं? त्याच्यामुळे चांगले दगडगोटे टाकून पाणी बंद केलेलं होतं आणि सांगण्यात आलं आता आपण कुठे जाऊया, पाणी पुरवठा केंद्रावर जाऊ, तिथं मोर्चा घेऊन जाऊ. अहो मोर्चा घेऊन कशासाठी? दहा वर्ष तुम्ही काय करत होतात? सत्तेत असून तुम्ही काय केलं? या वार्डाचा प्रश्न तुम्ही आज विचारला गेला पाहिजे. आज या परिसरामध्ये पाण्याची समस्या झाल्यानंतर आज सगळे चाकरमणी आहेत. कोण कुठे भाजीपाल्याचा व्यवसाय करतोय, बाकीचे व्यवसाय करतात. जर पाणी नसेल तर आज पाण्याची एवढी मूलभूत आणि मुबलक पाणी पुरवठा आपण शिवसेनेच्या मार्फत दिलेला आहे, जलकुंभ दिलेला आहे, तरी पाण्याचा स्रोत तुम्ही बंद करता आणि तुम्ही राजकारण खेळता. मेलेल्या माणसाचा मड्यावरचं लोणी खायचं काम तुम्ही करताय, ते आम्ही तुम्हाला दाखवून दिलंय. गांधीनगरमध्ये ज्या वेळेस मला संधी मिळाली तर साहेब पाणी नव्हतं, सगळ्या पाईपलाईन सडलेल्या होत्या. दहा वर्षामध्ये सगळ्या पाईपलाईनचं वाटोळं लावलं होतं. गांधीनगरला पाणी मिळताना मिळत मिळत नव्हता, तसंच सर्वोदय नगरला मिळत नव्हता. विषय होता खड्ड्यामध्ये पाणी नाही तर टेकडीवरचे आमचा भाग आहे त्याच्यामध्ये पाणी कसं आहे, पण टेक्नॉलॉजी वापर करून, कारण त्याचा आम्ही अभ्यास केलेला होता. गांधीनगरला दोन तास पाणी शुद्ध पाणी मिळत होतं, या विभागाला पण दोन तास पाणी शुद्ध मिळत होतं. अशुद्ध करण्याचं कारण ज्यावेळेस खोदाई केली त्यावेळेस इथं जीआयचे पाईप नसून ते मॅनेज केलेले पाईप होते, सडके बिडके कॉन्ट्रॅक्टरनी पैसे खाल्लेले पाईप होते आणि त्यामुळे इथून समस्या होती. आम्ही सगळे एचडीपी लाईन त्यावेळेस टाकली आणि एचडीपी लाईनच्या नंतर जीआयची लाईन टाकून चांगल्या प्रतीचं काम करून इथे प्रेशर डेव्हलप करून दोन्ही विभागाचं संतुलन करून पाणी योग्य ठिकाणी दिलं. ही धमक फक्त शिवसेनेत आहे. पेढेचा पॉकेट वाटून काय काजी कुतली का काय काजी काहीतरी म्हणतात ती, ते वाटून काय ना होणार. इथे पाणी द्या, हक्काचं पाणी द्या, या गोष्टी तुम्ही केलं गेलं पाहिजे. आज या वार्डाला समस्या काय आहे? आज आपण जिथे बघितलंय त्या साईडला तुम्ही बघा, इथे फिरता येऊ शकत नाही. पार्किंगची समस्या दूर होण्यासारखी आहे, करत नाही. प्रत्येक गोष्टीचं आपण बघितलं इथे इथेशी ज्या समाजा समाजामध्ये जर आपण वावरतोय या ठिकाणी स्मशानभूमी आहे, स्मशानभूमीवर ते काम साधं करता येत नाही, तिथे पण बऱ्याचशा कोटी रुपये खाल्ले गेलेले आहेत. म्हणजे स्मशानाला पण सोडत नाहीयेत. आणि इथे पोल्युशनचा एवढा मोठा प्रकार आहे. आम्ही एकदा एकदा आम्ही सर्वे केला पोल्युशनचा, तर या एक किलोमीटर परिसरामध्ये जे या दहन होतं, त्या दहनावरची जी आईस असते प्रत्येकाच्या ताटात जाते. छोटंसं काम आहे हो, छोटंसं फिल्ट्रेशन लावलं की तिकडची पोल्युशन फ्री होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात त्याचं काम होणार आहे. तर मी आज आपल्या नगराध्यक्ष मॅडमला मी सांगतो, नगराध्यक्षच बोलून टाकले की आपल्याला स्मशानभूमीचं इथलं जो पोल्युशन आहे, पोल्युशन आपल्याला पहिले म्हणजे कमी करायचं आहे आणि अत्याधुनिक आपल्याला समोर येऊन इथल्या लोकांचं एक किलोमीटर मधले परिसरातला जो पोल्युशन आहे, ज्या स्मशानभूमीची छोटी होती आता फार मोठी शहरामध्ये आले, लोकवस्ती वाढलेली आहे. आता मुद्दा येऊ आपण परत या वार्डाची रचनेप्रमाणे. सर, आमच्या वार्डाची रचनेप्रमाणे सहा साडेसहा हजार मतदान भरपूर झालंय आणि तेवढंच होतं. या विभागामध्ये काम करत असताना आमच्या कार्यकर्त्यांनी राम काम करत असताना, रामभाऊ काम करत असताना, सागर काम करत असताना सगळ्यांनी ती मतदार यादी आदल्या दिवशी बघितली साहेब. आदल्या दिवशी बघितली ती यादी होती सहा हजार पाचशेची सर. या विभागामध्ये लोक न्याय न्याय मिळाला पाहिजे. जर आपण काम केलं नसेल तर चिटिंग करायला लागणार आहे. दुसऱ्या दिवशी आठ तारखेला मतदान यादी प्रसिद्ध झाली, त्या मतदान यादीची संख्या झाली बारा हजार पाचशे, डायरेक्ट डबलनी. या डबलनी झाल्याचं कारण काय होतं याचं संशोधन केलं असता आज पण आम्ही त्या गोष्टीला फाईट करतोय. लक्षात घ्या, त्यांनी त्या दिवशीच फटाके वाजवले होते, कारण ती यादी फक्त जम्पिंग उमेदवार नव्हते तर जम्पिंग वोटर सुद्धा ते घेऊन आले. लक्षात घ्या, वोटर पण घेऊन आले. आम्ही साहेबांना सांगितलं, आम्ही साहेब कसं लढणार आम्ही, तुम्ही लढ म्हणताय पण दगडावरती डोकं आपटायचं का आम्ही? पाटील साहेबांना सांगितलं, पाटील साहेब कसं लढणार आम्ही? राम जगताप म्हणतात कसं लढणार आम्ही? जर मला तुम्ही सांगा, जर विकास केला असेल या वार्डामध्ये तर तुम्ही मतदान का घेऊन आलात? ज्या पाच क्रमांक पाच क्रमांक बेलोली, स्वप्ननगरी ह्या परिसरामधून तुम्ही मतदान तुमचं ज्या ठिकाणी तुमचं वास्तव्य आहे त्या ठिकाणी तुम्ही निवडून आला आहात. तुमची मिसेस ज्या ठिकाणी हरली आहे दोन नंबर क्रमांकाने, तिकडचे मतं तुम्ही इथे चार साडेचार हजार मतं बेलोलीची घेऊन आला. मी खोटं बोलणार नाही, आज पण मतदान यादी समोर आहे. आपल्या विभागात स्वप्ननगरी येत नाही, जाधव कॉलनी येत नाही, पवार कॉम्प्लेक्स येत नाही. जो आपल्या जो आज मंत्री झाले आहेत तर मंत्र्याच्या आजूबाजूचा पूर्व पश्चिमचे कुठल्याही मताचं नाही, पण त्यांचे सिलेक्टेड मतं घेऊन ते आज इथे आले. त्याचप्रमाणे काय झालं, भारत कॉलेज पासून भारत कॉलेज म्हणा, त्याचप्रमाणे साईश्याम बिल्डिंग तिकडचे मतदान, तुलसी विहार, तुलसी अंगण या परिसरातले मतं बावीसशे मतं या वार्डात घेऊन आले. मला तुम्ही सांगा हो, साडेसहा हजार मतदान आहे, तुम्ही कुठून पण येऊन उभे राहू शकता. लोकशाही आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे, ते संविधान तुम्हाला मानायलाच लागेल. आणि इथल्या जे साडेसहा हजार मतदार मतदार ओरिजिनल मतदार आहेत त्या मतदारां त्या मतदारांवर विश्वास तुम्हाला ठेवायलाच लागेल. का ठेवायला लागेल? जर तुम्ही विकास केला असेल तर. पण तुम्ही विकास नाही केला म्हणून तुमचा पॉकेट तुम्ही जिथेशी ज्या ठिकाणी ज्या फ्लेवरचे मतदार आहेत ते इकडे घेऊन आले. मला तुम्ही सांगा, तुमचा विकास विकास त्यांनी केला असता तर बाहेरून मतदान इथं आणलं असतं का? आणलं असतं का? सांगा तुम्ही. विश्वास तुम्हाला तुमच्यावर साडेसहा हजार मतदानावरती विश्वास त्यांनी ठेवला पाहिजे, पण तो त्यांनी जर दहा वर्षात कामच नसेल केला तो मॅन्युप्युलेट केलेले मतदार इथं आणून या वार्डाची यादी फुगवली आणि साडेबारा हजार केले. आम्ही साहेबांच्या मदतीने संघर्ष केला आणि ती संघर्ष सत्तर टक्के आम्ही सक्सेस झालो, सत्तर ऐंशी टक्के सक्सेस झालो. आमचे मतदान गांधीनगरचं साडेतीनशे मतदान हे बाहेरच्या सात नंबर वार्डामध्ये टाकलं होता. तिकडचाच माजी नगरसेवकांनी मला सांगितलं, मॅन्युप्युलेट केलंय राजन, यादी बघ, तुझे मतदान बाहेर गेले. जे समोरचे आहेत त्यांचं सगळं मतदान त्या गोष्टी त्याप्रमाणेच आपल्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि मला तुम्ही सांगा, एकच शपथ घ्या, या वार्डाची दिशा त्यांनी चॉकलेट वाटून केलेली आहे. त्यांचे चॉकलेट खाऊन रॅपर फेकून त्यांच्या घरी पाठवायचे आहेत आपल्याला. हे दोन आलेले रॅपर्स आहेत, रॅपर्स लक्षात आलं, चॉकलेट. हे चॉकलेट आपण काय करायचे, खायचे, त्याचा चुरगुळा करायचा आहे, एक पाच नंबर मध्ये फेकायचा आहे आणि दुसरा सात नंबर मध्ये फेकायचा आहे. जाऊ द्या, तुमच्या बंगल्यात राहा तुम्ही, तुम्हाला धन्य. सर्वसामान्य जनतेतून मी जन्माला आलोय, तुमची आणि माझी नाल एकच आहे. आपल्याला मतदारांना कोणीही गृहीत धरू नये. तुम्हाला जे इलेक्शन लढवायचं आहे तर आमच्यावर विश्वास ठेवायलाच लागेल आणि संविधानाप्रमाणे लोकांपुढे जायलाच लागेल. अहो जाणार कसे, यांच्याकडे विषयच नाही. पाण्याची वाटोळा लावलाय, रस्त्याचा वाटोळा लावलाय. हा मी माझ्या कालखंडात लावलेला हायमास आज तिथेच आहे. दुसरा हायमास लावलाय, तो काय करतो, इकडचा हायमास उचलतो तिकडे लावतो. विकास कामांच्या नावाने घोटाळा. आज जवळजवळ पस्तीस ते चाळीस कोटीचा काम ह्या वार्डात झालाय. दाखवा तुम्हाला या वार्डात. पण लक्षात ठेवा, शिवसेनेने शिकवलंय, संघर्ष करा, लोकांची लोकांना न्याय द्या. आणि न्यायामध्ये लोकांच्या पाणी प्रश्न आहे, पाण्याचा आहे, विद्युत प्रश्न आहे, एमएससीबीचा आहे, सगळ्या प्रश्नाला न्याय द्या. ज्या ज्या वेळेस आम्हाला सांगितले गेलं, निवडून आला, आम्ही संघर्ष करत बसलो नाही, तुमच्या विकासाला मध्ये आलो नाही आणि त्या विकासाला समोर येऊन आम्ही तुम्हाला काम करायला संधी दिली, पण तुम्ही काम करायची संधी न घेता, रामभाऊ जर दोन मिनिटं थांबले तर बरं आहे. एक गोष्ट, अहो आमच्या साहेबांनी पण दहा वर्षानंतर आम्हाला वेळ दिलाय. हा साहेबांचं भाषण ऐकणारच आहे, विषय कुठला येतो तो सांगायलाच पाहिजे. पण आज साहेब तुम्हाला वचन घ्यायला लागेल, नगराध्यक्ष मॅडम तुमच्याकडे वचन घ्यायला लागेल, तर तुम्ही माझं ऐकू शकता. एकच माझी बहीण ऐकणार आहे, बाकी बघू आपण नंतर. पण या वार्डाचा विचार आपण चांगल्या प्रकारे करतील. हा भावाला भावबीज दिलेली आहे तुम्ही, त्या भावबीजची ह्या लोकांसमोर साक्ष देतो. तुम्हाला पाणी चोवीस तास मिळेल, तुम्हाला रोड लाईट पाणी चोवीस तास मिळेल. एमएससीबीने लावलेला तुमच्यावर जाचक कर तो राहणार नाही. ही ग्वाही इथून देतो. तुम्हाला हक्काचा पाणी, हक्काचं सगळं मिळणार.
तुम्हाला कुठे खाली वाकून बघण्याची संधी हा सेवक देणार नाही. इथं मालक आलाय, कोण आलाय? दोन मालक आलेत, तर मालकांना पाठवा मालकगिरी करायला. तुम्ही ज्यावेळेस बोलेल त्यावेळेस तुमचा सेवक तुमच्या समोर हजर असेल. मालक म्हणून नव्हे, मालक बनवला आहे त्यांनी. कसं हे वाटप कर, ते वाटप कर, अरे जे आहे ते देणार आहे बाबा, आम्ही काय एवढं नाही आहोत, लक्षात घ्या. त्याच्यामुळे मालकांना मालकाच्या घरी जाऊ द्या. आले बिले गेले ते ताईने सांगितले, घ्या आपलेच पैसे आहेत, चाळीस कोटी रुपये घेतलेत या वार्डातून, घ्या काय येतील ते. बोला आहो आणे दो, तिकडनं पण भरपूर आले, आणे दो, घ्या. पण विचार एकच, ज्यांनी आपल्यावर विश्वास ठेवला नाही त्यांनी आपले आपले मतदान तिकडनं घेऊन आले. त्या मतदानावरती मला तुम्ही सांगा ना, त्या मतदानावर विरोध केला नसता, थोडे मतदान राहिले पण त्या मतदानावर आपण विरोध केला नसता, थोडे मतदान आपण अजून सक्सेस झालो नाही. पण लक्षात ठेवा, आपली संख्या त्यांच्याशी जास्त आहे, पण तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन धनुष्यबाण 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 दाबला का त्यांनी आणलेले जे पंधराशे आहेत राहिलेले त्याचा चक्का चुराडा करा. कारण तुमच्यावर विश्वास ठेवला पाहिजे होता, त्यांनी विश्वास नाही ठेवला. विश्वासघाताची सजा तुम्ही त्यांना द्या आणि जे आलेले आहेत त्यांना परत पाठवा. वार्डामध्ये पाणी नाही दिलं, काय केलं, सगळ्या गोष्टीचं झालंय. अरे पडू शकत नाही मी रे, वामन शेठ म्हात्रे माझ्या पाठीशी आहेत, काय करतो असा हा. आणि गांधीनगरनी संपूर्ण एकमताने पाठिंबा दिला. आता मी मुद्द्याकडे येतो. विकास विकास आराखडा ज्यावेळेस मंजूर झाला त्याच्यानंतर आता दोन मला वाटतं अठ्ठावीसला नवीन विकास आराखडा येणार आहे. साहेब, इथलं कंजेस्टेडपणा जास्त आहे आणि नगर विकास मंत्री आणि मुख्यमंत्री आपले आहेत, मुख्यमंत्री म्हणजे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. डीपीवरती आमच्या ह्या वार्डाची आज रिझर्वेशनच्या दृष्टिकोनातून आणि बाकीच्या डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून भरपूर प्रॉब्लेम आहेत, ते आपल्याकडनं सॉल्व्ह करण्यात यावेत. दुसरे, या ठिकाणी पाण्याची समस्या मोठी आहे. पाणी चांगलं असून सुद्धा उलटा कॉक फिरवला जातो आणि मोर्चा काढा म्हणून बोलतात. सत्तेत कोण तेच, वार्डात सत्तेत कोण तेच. चिवत्या आहे का आम्ही? आम्ही चिवत्या नाही, लक्षात घ्या. आम्ही तुम्हाला योग्य धडा दाखवू. याच पुढे जाताना मी आता आमच्या शहर प्रमुखांकडे वळतो. शहर प्रमुखांकडे ह्याच्याकडे वळतो का तो मला असं खेचतोय म्हणून. शहर प्रमुखांकडे आम्हाला विचार पाहिजेत, या विकासाच्या वादळाचे विकास पाहिजेत आम्हाला. साहेब, प्रत्येक वेळी चॉकलेट दिलेलं आहे, आता या वार्डात तुम्ही लक्ष टाकायचं आहे. आमची ताकद एवढीशी आहे, आपली अफाट ताकद आहे. आणि यापुढे या वार्डामध्ये भरीव निधी जो दहा वर्षाचा बॅकलॉग आहे, तुम्ही आम्हाला पन्नास वर्षाचा बॅकलॉग इथे द्यायचा आहे. हक्काने मागणार, तुम्ही भांडून घेणार, नाही तर रस्त्यावर तुमच्या विरुद्ध उपोषणाला बसणार.
आज मी तुम्हाला सांगतो साहेब, साहेबांचे विचार घेतले. साहेब बोलले की निधी राजन सगळीकडे वाटायला लागतो, तू सक्षम आहे, तू कर, मग आपण बघू. मी वरुण माथुरेची मिटिंग घेतली. वरुण माथुरे बोलतात, बंधू बाबांना जास्त काम आहे, आपण दोघं मिळून करू. आम्ही नियोजन केला. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, भव्य दिवस स्मारक, एक कोटी छप्पन्न लाखाचा जोरात आम्ही तिथे केला, पण ओरिजिनल ओरिजिनल काम केला. कुठलाही निधी नसताना आम्ही मिळून मिसळून तो स्मारक पूर्ण केला. आज जग जाहीर करतो. आज आपल्याला अर्पण केला. किती महिन्यात? तीन महिन्यात. पण त्याच्या पाठीमागे आमचं दहा वर्षाचं चीज होतं. आज नाथा मामा आमच्या पाठीशी आहेत, फुकट नाहीये. त्यांनी बेचाळीस वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक बसून घेतला होतं, पण वचन होतं आणि त्यांनी ते बघितलं. ते छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक हा ओरिजिनल कातळामध्ये झालेला आहे. छत्रपती रायगडाच्या समाधीला जो कातळ आहे त्या कातळात घडलेला आहे. साहेब, फार मोठं दिव्य झालं. दहा वर्षाचं तपस्या आणि गडकोट किल्ल्याची माती आणून, एक्क्याण्णव किल्ल्याची माती आणून तो छत्रपती शिवाजी महाराजांचं हे झालं. तुमचे जरा कान कोणी भरले असतील त्यामुळे नाही, पण शिवसेनेची नेतृत्वामध्ये आम्ही तो आज स्मारक, भव्य दिव्य स्मारक आपल्यासाठी महाराजांना छत्रपती शिवाजी महाराज की जय न म्हणतात, आम्ही तिथे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आज गांधीनगरची शान झाली आहे. आणि त्याच प्रेरणेतून हा माझा मित्र माझ्या बरोबर आला. त्याचे वडील मला बोलत होते, पण बोला बंधू तू एक भारी काम केलं
केलं ना, केलं.
बस त्यांनी आशीर्वाद दिला आणि एकत्र झालं. तर साहेब, आम्हाला तुम्हाला चांगल्या कामासाठी आम्हाला तुमचा सपोर्ट पाहिजे. तुम्ही आता बाकीच्या गोष्टी बोलता, इथं राजा भोईर बाकीच्या गोष्टी आमच्या आहेत, दुर्वे साहेब आहेत, नरेंद्र बाबू गायकर आहेत. मामांनी शपथ एकच घेतली, तुम्ही स्मारक दिलाय, तुम्हाला विजय दिला. आता आता ह्याच्या पुढे मी काय जास्त भावना घेऊन राजकीय नाही, माझं वातावरणच राजकीय नाही, आम्ही व्यावसायिक लोक आहोत. आता ह्याच्या पुढचं रामजी जगताप आपल्याला काय बोलायचं तर बोलू शकता आणि पुढची परवानगी द्या.
धन्यवाद.